नमस्कार, मी दत्तात्रय मोहनराव नरवाडे, राहणार बळेगाव, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड. मी इथला सरपंच प्रतिनिधी आहे. त्याच्यानंतर माझी पत्नी अर्चना दत्तात्रय बेलदार हे सरपंच म्हणून दोन हजार एकवीस या कार्यकाळापासून त्यांनी सरपंच आहेत या पदावर. आणि माझ्या गावात जे बी कामं झालेले आहेत मी प्रतिनिधी म्हणून.
नरवाडे साहेब, तुम्ही ग्रामपंचायत अंतर्गत अ, तो कोणकोणते कामे बळेगावमध्ये केलेले आहात?
आता दोन हजार एकवीसच्या कार्यकाळापासून आपण ज्या बी कामांवर दिली, शिशी रस्ते असतील, नाले असतील आणि जो स्वच्छतेचे कामं असतील, ह्याच्यावर आपण भर देऊन कामं करीत आलो आतापर्यंत. त्याच्या का कामाचा सविस्तर सांगतो सांगू शकू शकतो मी सुद्धा.
कोणते कामं केल्या?
शिशी रस्ते व नाल्या, पाणीपुरवठा काम असेल, ह्या कामाची.
हम्म, हम्म. सीसी रस्ते कुठून कुठपर्यंत केल्या?
आता शिशी रस्तेचा पहिल्या दोन हजार एकवीसच्या कार्यकाळामध्ये आपण आमदार निधीतून दहा लक्ष रुपयाची शिशी रस्ता केलो. त्याच्यानंतर आपण ते खाली देशमुखाच्या वाड्यापासून ते तिकडे पेवर ब्लॉकसुद्धा केलो
हम्म,
एम आर जी एस अंतर्गत.
हम्म,
आणि त्याच्यानंतर सभामंडपाचे सुद्धा काम केलो आपण. अहिल्यादेवी सभामंडप असेल किंवा हनुमान मंदिरचं सभामंडप असेल किंवा त्या मातंग समाजातल्यासाठी समाज मंदिर असेल, त्या आमदार निधीच्या काही कामातून पंचवीस पंधरा अंतर्गत कामातून आपण त्याची कामं केलो.
हम्म, हम्म, हम्म. शाळेसाठी काय केल्या का?
शाळेसाठी आपण शाळाची अवस्था दुरावस्था झाली होती, फरशीच्या गोष्टी त्या, त्याच्यानंतर त्याची दुरुस्ती केलो आपण खालील शाळेला पहिला प्राधान्य देऊन. मग त्याची फरशी वगैरे वगैरे बेड वगैरे करून त्याला रंगरंगोटीचं काम केलो. हा दोन वर्षाचा निधी आपण खालच्या शाळेला खर्च केलो. त्याच्यानंतर आता नंतरचा एक वर्षाचा निधी आपण वरच्या शाळेसाठी खर्च केलो. आता उर्वरित जी निधी आहे ते दोन वर्षाची आपल्यापाशी शिल्लक आहे, आपल्याला त्याच्यावर.
जलजीवन मिशन अंतर्गत तुम्ही गावात काय केलात?
जलजीवन मिशन अंतर्गत आपल्याला पाईपलाईनचे कामं झालेले आहेत, टाकीचे कामं झालेले आहेत, काही उर्वरित कामं आहेत. ते थोडासा बंद झाला होता कार्यकाळात पावसामुळे, तो आता विहिरीचं कामसुद्धा चालू होण्याची शक आता चालू करायचे आहे. त्याच्यानंतर नळ जोडणीसुद्धा अजून बरीचशी काही राहिलेली आहे शिल्लक, त्याच्यामुळे ते काम पूर्ण होण्यासाठी अजून एक सहा महिन्याचा कालावधी लागतो.
स्मशानभूमीसाठी काय केले का?
नंतर आपल्याला स्मशानभूमी आमदार निधी अंतर्गत आपल्याला साडे अकरा लक्ष रुपयाचा आपल्याला निधी तो प्राप्त झाला आहे, तो कामसुद्धा चालू झालेला आहे.
नाही, यानंतर अजून कोणते कोणते कामे केल्या?
आता एम आर जी एस अंतर्गतमध्ये कामं आपण केलेली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये आपण पेवर ब्लॉकचं काम केलं होतो, शाळाचं परिसर असेल, एम आर जी एस अंतर्गत आपण ते पेवर ब्लॉकचं काम पहिल्या वर्षी केलं.
हम्म.
दुसऱ्या वर्षामध्ये पुन्हा नंतर आपण जवळपास एक कोटीचं काम आपल्या गावामध्ये आपण घेतलेलं आहे.
हम्म.
पण तो काम असेल, नवीन आबादी इथे असेल किंवा जुन्या गावात असेल, आपण ते कामं अर्ध्या काही कामं केलो बी आपण. आता उर्वरित कामं आपल्याला चालू पण करायची आहेत.
अच्छा, म्हणजे नाली, रस्ते, पेवर ब्लॉक, तुम्ही गावात निवडून आला तसं अनेक कामं, विकास कामं केलेले आहात.
अनेक कामं, विकास कामं केलेले आहेत.
अजून काय करणार आहात तुम्ही?
अजून आपल्याला भरपूर कामं करायची आहेत. त्याच्यानंतर पांदन रस्ते असतील, जे शेतजोडणीला महत्त्व दिलेले आहे. त्याच्यानंतर आपण चार किलोमीटर आपण त्याला मंजूरसुद्धा कामं करून घेतलो, ते आपल्याला पूर्ण करायचे आहेत कामे.
हम्म. हम्म. हम्म.
शेतीसाठी आपण जास्त महत्त्व दिलो, कारण कुणाच्या शेतात ट्रॅक्टर जात नाही, राशीसाठी असतील, कोणाची माल वडायची असतील, ह्या गोष्टीचा त्रास व्हायला लागल्यामुळे आपण चार किलोमीटर कामे मंजूर करून घेतलो.
हम्म.
ते पण कामं आपल्याला चालू करायचे आहेत.
अच्छा, मग काही लोक गावात तुमच्या विषयी विरोधात तक्रार करतात, ते काही माहित माहितीचा अधिकार मागतात.
आता बघा,
तुम्ही माहितीचा अधिकार मागितल्यानंतर तुम्ही त्यांना माहिती का दिली नाही?
आता हे का माहिती मागणं तो तो सगळ्यांचा अधिकार आहे.
हम्म.
माहिती मागण्यासाठी आपण त्यांना कोणाला नाही म्हणत नाही. माहिती कशी मागायची कशी मागायची तो त्यांनी त्यांचा विषय राहिला आणि तो ग्रामसेवक द्यावा हे मी पण आम्हाला पण वाटते देण्याचा काय. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, शासनाने एवढी सुंदर असं योजना करून ठेवलेली आहे ती ई स्वराम ई स्वराज्य ई ग्राम स्वराज्य ही योजना ऑनलाईन आहे.
हां. हम्म.
तुम्हाला प्रत्येक वस्तू तुम्हाला ग्रामपंचायतची, हा सरपंच प्रतिनिधी आहे मी, पण प्रत्येकाला गावातल्या प्रत्येकाला आपल्याला ऑनलाईन बघता येते, कुठल्या योजनेत काय काम ठेवलेले आहे, कुठला निधी कुठं खर्च झालेला आहे, हा प्रत्येक ऑनलाईन आहे.
नाही नाही, बघता येते बरोबर आहे, पण तुम्हाला गावकरी मागितल्यानंतर तुम्हाला माहिती द्यावं लागेल ना.
हो, माहिती द्यावं लागते, माहिती देऊच ना आपण. मला मागितलं तर मी माहिती द्यावं, ग्रामसेवकाला मागितलं तर ग्रामसेवकांनी द्यावं आणि ते देऊ बी आपण, त्याच्याबद्दल आपल्याला दुमत नाही.
हा. अच्छा, ठीक आहे. मग आता
आणि त्या लोकांनी माहिती मागित असताना आपल्याला त्याचा कालावधी, कार्यकाळ, वेळ लागतो, त्याला पैसे स्लिप भरावा लागतो, त्याचा नियमानुसार आपल्याला जे बी असेल ते आपण त्या त्याला देऊ.
म्हणजे तुम्ही माहिती द्यायला तयार आहात?
हो, बिलकुल द्या द्यावं लागेल ना. कामं जर करत असाल तर त्याची माहिती पण देणं आपलं काम आहे.
बर.
त्याच्या सगळ्या गोष्टीचं हे करणं गरजेचं आहे आपल्याला.
हं. म्हणजे एकंदरीत गावात मा गावकऱ्यांच्या इच्छेनुसार तुम्ही अनेक अजून अनेक कामं करणार आहात म्हणा की.
हो, कामं तर करायची आहेत, कामं भरपूर करायची आहेत आपल्याला.
हं.
अजून मंजूरसुद्धा कामं आहेत आपले एम आर जी एस अंतर्गत. नवीन आबादी इथे जवळपास पन्नास लक्ष रुपयाचा निधी आपल्यासाठी मंजूर आहे, तिथं तो काम चालू करायचा आहे.
हं, हं.
Warnecha Wagh या लाईव्ह चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा.